नमस्कार मंडळी, दत्तात्रय भवर भूजल गुरुमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचं कारण खास म्हणजे मी एप्रिल महिन्यामध्ये आपलं नेवाशा तालुक्यामध्ये कुकाना इथे एक आपले शेतकरी आहे, असं ते शिक्षक पण आहेत. तर त्यांनी एक बोरवेल घेतला होता. म्हणजे त्यांनी स्वतः एक बोरवेल पॉईंट शोधून बोरवेल घेतला होता. तर त्यांनी तो 200 फूट बोरवेल घेतला होता आणि त्यांचा माझ्याशी कॉन्टॅक्ट चालू होता की मला एक पॉईंट द्या म्हणून, पण मला वेळ नाही भेटल्यामुळे मी त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचू नाही शकलो. पण त्यांची जी केळी होती तर ती जरा सुकून चालली होती, म्हणजे वाळून चालली होती. त्यांना खूप पाणी कमी पडलं होतं. तर त्यांना म्हणजे थोडा म्हणजे माझं न जाणं झाल्यामुळं त्यांनी एक स्वतः बोरवेल पॉईंट काढला आणि तिथे एक बोरवेल पॉईंट घेतला आणि त्याच्यानंतर तो 200 फूट ड्राय गेला मित्रांनो. तर मग जवळपास त्यांची जवळपास 25-30 हजार रुपये नुकसान झाली. तर त्याच्यात गलती त्यांची एक होती की त्यांनी पाणी शोधकाला बोलवलं नाही म्हणावं लागेल किंवा त्यांच्यापर्यंत माझं जाणं नाही झालं. तर ती माझी पण एक चूक झाली, लवकर मी त्यांच्यापर्यंत नाही पोहोचलो त्यांनी कॉल केल्यानंतर. पण नंतर मग मी त्यांच्याकडे 15 दिवसानंतर पॉईंट झाल्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो. त्यांना मी एक पॉईंट दिला. त्यांना जो पॉईंट घेतला होता त्याच्या पॉईंटपासून एक 10 ते 15 फूट अंतरावरती मी त्यांना एक पॉईंट दिला. तर त्याला जवळपास 2.5 इंच पाणी लागलं मित्रांनो. आणि एक गलती त्यांची अशी झाली की त्यांनी म्हणजे पाणी शोधकला न बोलवता पॉईंट घेतला आणि त्याच्यानंतर मी पॉईंट दिला, त्याला चांगलं पाणी लागलं. तर मला कुठंतरी त्यांची आठवण आली, त्याच्यामुळे मी त्यांना म्हणलं आपलं मी जे तुम्हाला पॉईंट दिला होता मला त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या, की माझ्याबद्दल थोडी माहिती द्या की मी पॉईंट दाखवतो वगैरे, आणि तुमच्याकडनं जी चुकी झाली त्याच्याबद्दल पण तुम्ही त्याच्याबद्दल थोडं बोला. तर त्यांनी आत्ता मला एक ज्येष्ठ व्हिडिओ पाठवला, मी तुम्हाला ह्या व्हिडिओनंतर लगेच दाखवणार आहे. तर त्यांचा बोरवेल एप्रिल महिन्यामध्ये पूर्ण ड्राय गेला होता 200 फूट, पण त्याला आज म्हणजे आज अक्षरशः त्याच्यामध्ये 2 फूट फक्त तो जमिनीच्या लेवलमध्ये राहिलेला आहे फक्त भरायचा. आणि शिवाय त्यांनी नवीन बोर घेतल्यानंतर त्याला चांगलं पाणी लागल्यानंतर जुन्या बोरवेलचा त्यांना क्रेशिंग पाईप काढून घेतला. तर बरेचसे शेतकरी असे आहे की एक तर बोरवेल ड्राय गेला की त्याच्याला क्रेशिंग पाईपच टाकत नाही किंवा टाकला बी असला तर तो काढून घेतात. तर ज्यावेळेस क्रेशिंग पाईप काढून घेतात तो पूर्ण बोर हा म्हणजे बेकामी होऊन जातो. आता शिवाय मी यांना पॉईंट दिला होता तर त्याला उन्हाळ्यामध्ये पाणी लागल्यामुळं त्याने त्याला क्रेशिंग पाईप टाकला. कुठंतरी माणसाला बी वाटतं की खर्च कुठंतरी कमी व्हावा, पण होता होईपर्यंत जर खर्च करण्याची तयारी असेल तर क्रेशिंग पाईप शक्यतो ठेवा. आता हा विषय थोडा अलग आहे, कारण त्यांचा ड्राय गेल्यामुळं त्यांनी लगेच दुसरा पॉईंट घेतला, म्हणून त्याला क्रेशिंग पाईप टाकायची गरज होती, म्हणून त्याने याचा काढला आणि त्याला टाकला. पण कदाचित समजा त्याने तो बोरवेल घेतला नसता आणि याला क्रेशिंग पाईप जर टाकला नसता तर त्यांची किती नुकसान झाली असती. भला तो त्यांनी गडबड केली नवीन पॉईंट घेण्यासाठी, कारण त्यांना त्यावेळेस गरज होती पाण्याची. आज भलं पानकळ्यामध्ये तो 2 फूट भरायचा बाकी राहिलेला आहे, तो विषय अलग आहे. तर शक्यतो पॉईंट आता त्यांनी स्वतः जरी काढला तो, पण तरी पण तो ओकेच होता. फक्त त्यावेळेस ज्यावेळेस उन्हाळ्यात त्यांना गरज होती त्या टायमाला तिथं पाणी नव्हतं. आज पानकळ्यात तो 2 फूट भरायचा बाकी राहिलेला आहे. तर मी त्यांना जी मुलाखत पाठवलेली मला, मी याला लगेच दाखवतो तुम्हाला, तो पुढं कंटिन्यू ऐका त्यांच्याच तोंडी. धन्यवाद.
तयार करण्याचं कारण म्हणजे आपल्यासमोर मी एक शेतकरी म्हणून सांगू इच्छितो की आपल्याला मार्च महिन्यापासून मार्च, एप्रिल, मे महिन्यात पाणी कमी पडण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळं माझ्या ह्या ठिकाणी तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये मार्च महिन्यामध्ये कांदे असताना कांद्याला पाणी कमी पडले आणि मी एक माझ्या मनाने अंदाजे एक बोर मारला. त्या बोरला जवळजवळ 200 फुटापर्यंत निव्वळ फुफाटाच गेला होता आणि आज रोजी तो पूर्ण पाण्याने डबडब करीत आहे. तुम्ही पाहू शकता इथं पाणी वर आहे, म्हणजे हाताला लागत एवढं पाणी वर आलेलं आहे आणि तो पूर्णपणे 200 फूट फुफाटा गेला होता. तो मी क्रॅशिंग पाईप उपसून घेतला आणि नंतर यूट्यूबला बघितल्यानंतर मला भूजलधारक म्हणजे भूगर्भातील पाणी शोधक असे बरेचसे यूट्यूबर आहेत. कोणी मशीनने पाणी पाहतं तर कोणी एलरॉडद्वारे, नारळ सहाय्याने, अशा अनेक पद्धतीने पाणी पाहणारे भूधारक आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, मी हा अंदाजे बोर मारल्यामुळं माझे 25-30 हजार रुपये बोगस गेले. तुमची ही चूक तशी होऊ नये म्हणून बोर घ्यायचा असेल तर कुठल्या तरी भूधारक, जमिनीतील पाणी शोधक यांना दाखवून मगच पाणी बोर मारावे. आता बोर घेताना भूगर्भातील पाणी शोधण्याचं एवढं काम सोपं नाही, त्यामुळे आपणसुद्धा विचार विनिमय करून जास्तीत जास्त पाणी भूगर्भातील कोणाला समजतं हे शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मला यूट्यूबमध्ये दत्तात्रय भवर हे यूट्यूबला भेटले आणि मी त्यांना बोलावलं. मी त्यांना घेऊन आल्यानंतर त्यांनी मला पहिल्या बोरपासून फक्त 10 फूट अंतरावरती, फक्त 10 फूट अंतरावरती स्पॉट दिला, पॉईंट दिला आणि मी तो पॉईंट 15 एप्रिलला मारला आणि तो मी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी मोटर स्टार्ट करत आहे. मोटर चालू केली आणि तुम्ही बघू शकता, आज रोजी तुम्हाला पाणी दाखवतो मी. मी पाईपलाईन केलेली आहे, तुम्हाला पाण्यापर्यंत घेऊन जातो मी. आज रोजी ह्या क्षेत्रामध्ये केळी लावलेली आहेत. माझे ह्या ठिकाणी मागच्या वर्षी कांदे, उन्हाळ कांदा वाया गेला पाण्याअभावी. बघू शकता, मी आजच मोटर चालू केलेली आहे आणि गढूळ पाणी निघत आहे. मला 2.5 इंची पाणी सांगितलं होतं, त्या पद्धतीने पाणी लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही पाणी. इकडे केळीचा बाग होता माझा. गढूळ पाणी निघत आहे. हे पाणी दत्तात्रय भोवर यांनी मला 15 एप्रिल महिन्यात दाखवले होते आणि तो मी स्पॉट घेतला. त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. केवळ आज भोवर साहेबांमुळेच माझ्या ह्या शेती धंद्यास योग्य मार्गदर्शन भेटले आहे. मी पुन्हा पुन्हा भोवर साहेबांचे आभार मानत आहे. धन्यवाद भोवर साहेब.